नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायचं आहे गावरान चिकन. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपल्याला बनवायचं आहे चिकन. चिकनसाठी मी मसाला करून घेतलेला आहे. त्यासाठी घेतलेले आहेत 2 कांदे, त्यानंतर लसूण घेतलेलं आहे, थोडीशी अद्रक घेतलेली आहे, त्यानंतर इथं खोबरं घेतलेलं आहे छोटे छोटे तुकडे करून, त्यानंतर 8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत, लाल मिरच्या आहेत ह्या आणि ओल्याच आहे. त्यानंतर इथे स्टार फूल घेतलेलं आहे, थोडंसं काळी मिरी घेतलेली आहे, लवंग आहे, दालचिनी आहे आणि एक वेलची घेतलेली आहे. तर आता आपण हा मसाला सर्व भाजून घेणार आहोत. तर मसाला भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर अद्रक लसूण आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची. अद्रक लसूण आपल्याला काही भाजायचं नाही, फक्त तेवढा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्या इथे छान भाजत आहे मस्त. आपल्याला मीडियम गॅसवर कांदा भाजून घ्यायचा आहे. मिस्टर गेलेले आहेत चिकन आणायला, तोपर्यंत म्हटलं आपण मसाला करून घ्यावा, म्हणजे जास्त वेळही होत नाही आणि पटकन भाजी रेडी होते. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे मी, माझी तब्येतही बरोबर नाही, त्यामुळे काही व्हिडिओ बनवलेच नाही मी. तर इथे छान आपला असा कांदा भाजून झालेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये घालायचे आहेत खडे मसाले. तर खडे मसाले आपण भाजून घेऊया, जास्त भाजायचे नाही, ते फक्त आपल्याला गरम होऊ द्यायचे आहे. तर गरम होऊ देऊया आपण फक्त. आणि त्यानंतर आपल्याला लगेच यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर आपण हे साईडला करून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे खोबरं. आणि खोबरंही छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर भाजायचं आहे आपल्याला, जास्त जाळायचं नाही ते. तर खोबरंही आपलं छान भाजून झालेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायची आहे खसखस. तर खसखस घालूया आपण आणि पहिले दोन्ही आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया आणि यामध्येच आपल्याला खसखस घालायची आहे. तर यामध्येच आता खसखस घालून घेणार आहे मी. तर चम्मचभर खसखस आहे छोटा आणि व्यवस्थित आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर भाजून झाल्यानंतर आपल्याला या लगेच काढून घ्यायचं आहे आणि यामध्येच आता आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. तर हे मसाला काढून घेते आणि ह्या मिरच्या टाकून घेते मी यामध्ये. तेलाचा अजिबात वापर केलेला नाही मी मसाला भाजताना. आणि आता आपल्याला ह्या मिरच्याही छान भाजून घ्यायच्या आहेत.
तर छान आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण मिरच्या काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. नंतर थंड झाल्यावर आपण याची पेस्ट करणार आहोत. तर पेस्ट केल्यानंतर दाखवते तुम्हाला. तर 1 किलो गावरान चिकन आणलेले आहे. आता आपण हे स्वच्छ करून घेणार आहोत. तर मी चिकन चांगलं साफ करून घेते आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर चिकन आपलं छान स्वच्छ धुवून झालेलं आहे आणि गॅसवर ठेवलेलं आहे मी कमी गॅसवर. आता यामध्ये घालायची आपल्याला हळद. तर यामध्ये कांदा घालून घेतलेला आहे मी चिकनमध्ये, कच्चाच कांदा घातलेला आहे, फ्राय वगैरे काय केलेलं नाही. आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमच मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे हळद आणि मीठ. तर आपण हे मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून घेते मी. कांदा तेलामध्ये काही परतलेला नाही आहे, तसाच आहे. आणि छान आता आपल्याला हे अर्धा तास मस्त शिजून घ्यायचं आहे चिकन. कमी गॅसवरच शिजवायचं आहे. गॅसची फ्लेम मोठी किंवा मीडियम नाही करायची. तर आता आपण अर्ध्या तासानंतर बघूया. तोपर्यंत मी बनवते भाकरी आणि भात. तर छान इथे आपलं चिकन शिजलेलं आहे, मस्त बघू शकता तुम्ही, असं तुटतं बघा. तर आता आपल्याला बनवायची भाजी. तर आता ही कढई आपण ठेवूया बाजूला आणि दुसरी कढई ठेवूया आपण त्या गॅसवर. तर गॅस बंद करते मी. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. तर कढई गरम झाल्यावर आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेल. तर कढई गरम झालेली आहे आपली. आता यामध्ये आपण घालायचं आहे तेल. तर तेल घालूया आपण, तुमच्या आवडीप्रमाणे जेवढं लागतं तेवढं घालू शकता तुम्ही. तर तेल आपलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये घालायची आपल्याला अद्रक लसूण पेस्ट, तर ते घालून घेऊया आपण. तर आपल्याला छान आता ही परतून घ्यायची आहे पेस्ट. तर अद्रक लसूण छान आपली परतून झालेली आहे. यामध्ये घालायचा आता आपल्याला केलेला मसाला. आता या मसाल्यामध्ये मी कोथिंबीरही घातली होती थोडीशी. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेऊया आपण. आणि यामध्येच आता आपल्याला घालायची आहे धने पावडर. धने पावडर घालून घेऊया. तर 2 चम्मच धने पावडर घेतलेली आहे मी, मोठे 2 चमचे आहेत हे. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर घालायची आपल्याला 1 चमचाभर, तर तीही घालूया आपण. हे छान असं पहिले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण मिरची पावडर घालणार आहोत. तर 1 चमच काश्मीरी मिरची पावडर. आता हे व्यवस्थित आपल्याला मसाला मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत करून घ्यायचा आहे मसाला व्यवस्थित.
तर यामध्ये अगदी आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. तर थोडंसं पाणी घालते मी, मिक्सरच्या भांड्यामधलंच पाणी घालायचं आहे आपल्याला. थोडं घालूया, मसाला आपला जळणार नाही त्यामुळे पाणी घालायचं आहे आपल्याला. आणि छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. 2-3 मिनिट मी छान परतून घेतलेला होता. तर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चिकन. तर आपण चिकन घालूया यामध्ये. आणि छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण, मसाला सर्व चिकनला लागला पाहिजे व्यवस्थित. तर व्यवस्थित छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता आपल्याला 2 मिनटे असंच ठेवायचं आहे. तर 2 मिनटानंतर आपण बघूया. तर 2 मिनिट झालेले आहे. यामध्ये घालायची आता आपल्याला थोडीशी कसुरी मेथी. तर हातावर छान क्रश करून घेतलेली आहे मी. आणि यामध्ये घालूया आता आपण पाणी. तर कढईमध्ये मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं होतं, गरमच पाणी आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी टाकून घेते मी मसाल्याचं. तर ते पाणी टाकून घेऊया आपण. तर यामध्ये घालायचं आता आपल्याला गरम पाणी, हवं तेवढं तुम्ही घालू शकता पाणी. तर आता बघते मी घट्ट होते की पातळ, त्याप्रमाणे पाणी घालणार आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेते छान. परत थोडंसं पाणी घालणार आहे मी यामध्ये. तर थोडंसं पाणी घालून घेते. तर बस झालं पाणी. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. तर मीठ घालूया. पहिले 1 चमचभर मीठ घातलेलं होतं मी, आता थोडंसं मीठ घालून घेते. तर अर्धा चमचभर मीठ घालत आहे. व्यवस्थित फिरवून घ्यायचं आपल्याला, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. आणि एक उकळी आल्यानंतर आपल्याला 5 ते 7 मिनटासाठी कमी गॅसवर छान शिजून घ्यायचं आहे. तर आता गॅसची फ्लेम मी मोठी करते आणि उकळी आल्यानंतर एकदम कमी गॅसवर चिकन शिजून घेणार आहे. तर इथे छान उकळी आलेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला गॅसची फ्लेम करायची आहे कमी आणि 7 ते 8 मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवर चिकन होऊ द्यायचं आहे आपलं. तर 8 ते 10 मिनिट झालेली आहे आणि आपली झणझणीत असं गावरान चिकन रेडी झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप मस्त तेलही सुटलेलं आहे आणि चिकनही आपलं छान शिजलेलं आहे असं. तर कसं झालं चिकन नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.